एक मे दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सहा ते दहा वाजेपर्यंत बेचाळीस सोलापूर लोकसभा बहुजन मुक्ती पार्टीचे अधिकृत उमेदवार डॉक्टर अर्जुन गेना ओहाळ यांच्या प्रचार व समर्थनाकरता राष्ट्रीय परिवर्तन मोर्चाच्या माध्यमातून कॉर्नर सभेचे आयोजन करण्यात आले होते. ती सभा चालू असताना आठ ते दहा या वेळेमध्ये प्रचार सभेचे ठिकाण जगदंबा चौक, ममता रेडीमेडच्या समोर प्रचाराकरता वापरण्यात येणारी चारचाकी अशोक लेलँड छोटा हत्ती गाडीमध्ये पत्रकचे आठ गड्डे होते. या एका गड्ड्यामध्ये गाडीत ठेवलेले सर्व गठ्ठे पोलीस घेऊन गेले. अंदाजे दोन ते तीन हजार पत्रक रस्त्यावर द्वेषबुद्धीने फाडून फेकण्यात आले. काही पत्रक नजीकच्या मुतारीजवळ व काही नाल्यामध्ये फेकण्यात आले होते. ही घटना घडल्यानंतर सदर बाजार पोलीस स्टेशनमध्ये नोंद करण्याकरता रात्री अकरा नंतर गेल्या. त्यावेळी पोलिसांनी उडवाउडवीची उत्तरे दिली आणि तुम्हाला साहेबांनी सकाळी बोलवले आहे, तुम्ही सकाळी या असे सांगितले. सकाळी भेटण्यासाठी गेलो असता जो काही घटनाक्रम आहे तो लिखित स्वरूपात द्या असे सांगितले. तेव्हा आम्ही ती घटना लिखित स्वरूपात पी एम यांच्याकडे घेऊन गेलो असता उडवाउडवीची उत्तरे मिळत होती. यावरून आम्हाला संशय येत आहे की पोलीस आणि गुन्हेगार संगनमताने काम करत आहेत. त्यामुळे संबंधित त्यामुळे संबंधित अकरा जणांना मुख्य आरोपी करण्यात यावे व बाकीचा तपास करण्यात यावा. यासाठी सीसीटीव्ही फुटेज ताब्यात घेऊन त्यात दिसत असलेले आरोपी व लकडे यांचे आणि इतर पोलिसांचे काही फोन कॉल रेकॉर्ड झाले आहेत का, त्यांचे कोणाकोणाला फोन झाले, त्या अनुषंगाने तपास व्हावा. संबंधित पी आय यांना मुख्य आरोपी करून त्यांच्यावर लवकरात लवकर गुन्हा दाखल करण्यात यावा. संबंधितांवर आपल्या माध्यमातून कोणतीही कारवाई होताना दिसत नसल्याने बेमुदत धरणे आंदोलनाला सुरुवात करणार आहे, अशी माहिती बहुजन मुक्ती पार्टीचे जिल्हा युवक अध्यक्ष ॲडव्होकेट योगेश सिदगणे यांनी दिली.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.